नृसिंहवाडीतील दत्त मंदिरात पाण्याचा शिरकाव, उत्सवमूर्ती श्रीमान नारायण स्वामी मठात प्रतिष्ठापित, गुरुपौर्णिमेला भाविकांचा उत्साह. नृसिंहवाडीतील दत्त मंदिरात नदीच्या पाण्याचा पादुका स्पर्श झाल्याने उत्सवमूर्ती श्रीमान नारायण स्वामी मठात प्रतिष्ठापित करण्यात आले. दत्त मंदिरात पाणी शिरल्याने गुरुपौर्णिमेला भाविकांना श्रीमान नारायण स्वामी मठातील उत्सवमूर्तीचं दर्शन घ्यावं लागतं. दत्त मंदिरात पाणी शिरल्याने आणि नंतर पावसाची संततधार कायम असल्याने याचा परिणाम नृसिंहवाडीत पाहायला मिळाला. मात्र तरीसुद्धा गुरुमाऊलीच्या दर्शनासाठी भाविकांची रीघ लागली होती.
मी वैभव वामन पुजारी खातेदार इथला पुजारी आहे. तरी 4 दिवस झाले जे काही आता नदीपात्राची जे काही पाणी पातळी वाढून पावसामुळे जे काय इथं नदीपात्रामध्ये पाणी वाढलेले आहे आणि पाणी जे काही आता सध्या पादुकेवरती आहे, तर ज्यावेळी पाणी पादुकेवरती येतं त्यावेळी जे काही पहाटेपासूनचे उपचार असतात रात्रीपर्यंतचे, ते सगळे उपचार उत्सवमूर्तीवरती होत असतात. तरी आज इथे गुरुपौर्णिमेनिमित्त प्रचंड प्रमाणात भक्तांची गर्दी झालेली आहे. त्याचबरोबर देवस्थान समिती असेल, त्याचबरोबर इथले काही सेवेकरी असतील, पुजारी मंडळी असतील, त्यांच्या उत्तम प्रकारच्या इथल्या सेवेने आजची जी काही गुरुपौर्णिमेची सेवा आहे ती उत्तम प्रकारे इथे पार पडलेली आहे. तसेच आज गुरुपौर्णिमेनिमित्त इथं भक्तांची भरपूर प्रमाणात गर्दी झालेली आहे. तसेच आता जोपर्यंत पादुकेवरील पाणी खाली जात नाही तोपर्यंत जे काही उपचार असतील ते सगळे उपचार इथे उत्सवमूर्तीवरती होत राहतील. त्याचबरोबर पाणी जर इथे आता आम्ही जिथे उभारलेलो आहे तिथे जरी आलं, इथे नारायण स्वामींचा मठ आहे, तिथे उत्सवमूर्ती ठेवतात. इथे आल्यानंतर इथून परत पुढं पाणी तर आमचा वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींचा मठ आहे तिथे देव ठेवले जातात. त्याचबरोबर तिथे जरी पाणी आलं त्यानंतर देव हे गावात घेऊन जातात. ज्या पुजाऱ्यांची त्या दिवशी पूजा असेल त्या पुजाऱ्यांच्या घरी देवाला ठेवलं जातं. जी काही पुढची सेवा आहे त्या पुजाऱ्यांच्या घरामध्ये होत असते. 2019 असेल, 2021 असेल, या कालावधीमध्ये जो काही महापूर आला होता त्यावेळी दोन्ही वर्षा गुरुजींच्या घरी, पुजारींच्या घरी ही उत्सवमूर्ती ठेवून त्यावरती सगळे उपचार सेवा हे होत आलेले आहेत. तसेच आता पादुका ज्यावेळी मोकळ्या होतात, म्हणजे पाणी ज्यावेळी पादुक्यांवरनं खाली जातं त्यानंतर पादुकेला देशी गाईचे तूप, त्याचबरोबर मिरपूड ह्याचं एकत्रीकरण करून ते त्या पादुक्याला लावलं जातं. त्यानंतर नित्य नियमानं 7 दिवस पुढं काढ्याचा नैवेद्य असतो. जसे आपण की पावसामध्ये भिजल्यानंतर आपल्याला आपण चहा वगैरे पितो तरतरी येण्यासाठी, त्याचबरोबर आपल्याला सर्दी वगैरे होते, औषध म्हणून आपण काहीतरी काढा वगैरे घेतो, तसाच महाराजांनासुद्धा इथे काढ्याचा नैवेद्य असतो. तर बऱ्याच प्रमाणात भक्तमंडळी येऊन काढ्याचा नैवेद्य वगैरे घेऊन जातात. आणि हा जो काही आजचा असा हा पावसाळ्यातला जो काही आता उत्सव असतो चातुर्मासाचा, तो आजपासून चालू होतो. गुरुपौर्णिमेला तो उत्सव चालू होतो. तो गुरुद्वारशीपर्यंत उत्सव असतो. गुरुद्वारशीपर्यंत चातुर्मासाचा उत्सव असतो. तसेच इथे आजपासून म्हणजे गुरुपौर्णिमेपासून पालखी बंद होते आणि महाराजांच्याकडे पर्जन्य मागितला जातो. इथे पूर्वीपासून ती परंपरा आहे की महाराजांच्याकडे पर्जन्य मागायची. तर पूर्वीपासून इथे पुजारी मंडळी, भक्तमंडळी बसून महाराजांच्याकडे पर्जन्य मागतात आणि पावसाची सुरुवात इथे होते. तसेच त्यानंतर दसऱ्याला इथे सीमोल्लंघन होतं. श्रींची उत्सवमूर्ती जी आहे ती सीमोल्लंघन करून इथे दसऱ्याला पालखी परत सुरुवात होते आणि गुरुद्वारशीला इथला चातुर्मास समाप्त होतो.
Bureau report, SBN Marathi, Nrusinhwadi.